नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अरणगाव येथे सद्गुरू बुवाजी बुवा महाराजांनी संजीवन समाधीचे मंदिर आहे. तेथे स्वतः महाराजांनी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती स्थापन केलेली आहे व अशी आख्यायिका आहे की बुवाजी बुवा महाराजांना स्वतः साक्षात भगवान विठ्ठल रुक्मिणी यांनी आषाढ शुद्ध द्वादशी येथे उपवास सोडायला यायचे वचन दिले आहे, म्हणून हे तीर्थक्षेत्र महान आहे. संत बुवाजी बुवा महाराजांच्या संजीवन समाधी स्मृती सोहळा इत्यार्थ अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. पहाटे 5 वाजता अभिषेक व समाधीची महापूजा आनंद कटारिया व अजिंक्य हिरण यांच्या हस्ते झाली. त्यानंतर सकाळी 10 ते 12 या वेळेस माधवदास महाराज राठी यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी राणीताई लंके, संदेश कार्ले यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. श्री बुवाजी महाराज यांची समाधीचे हे मंदिर शिवकालीन जुन्या कलेतील बांधकाम असणारे आहे. बुवाजी बुवा यांनी संसार सोडून श्री क्षेत्र वणी येथे सप्तशृंगी देवीचे 21 दिवस उपासना केली. देवीने दृष्टांत देऊन त्यांना 12 वर्ष भगवद्गीतेचे पारायण व गुंडेगाव येथील शिवारतळे येथील वनामध्ये 12 वर्षाची साधना करायचे सुचवले. त्यानंतर महाराज व या भागात आले. तेथे त्यांनी आपला नित्य नेमाने 12 वर्ष साधना केली. तेथील महादेव मंदिर व डोंगरावरील खंडोबा मंदिर याची दर्शन पूजा नित्यनेमाने करत असत व गीतेचे पारायण त्यांनी 12 वर्ष केले. दरवर्षी ग्रामस्थ मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा करतात. कार्यक्रमाचे आयोजन पांडुरंग बुवाजी बुवा समाधी देवस्थान ट्रस्ट व पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ, अरणगाव ग्रामस्थ यांनी केले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
संत बुवाजीबुवा संजीवन समाधी सोहळा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह आज शेवटचा दिवस. सर्व उपस्थित माझ्या महिला बंधू भगिनी आणि अतिशय सर्वांनी शेवटपर्यंत साथ दिली असे समस्त आमच्या शिंदेमाळ्यातल्या भजनी मंडळ आणि सर्व या ठिकाणी अन्नदात्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. कारण सर्व या अन्नदात्यांनी आता कटारे परिवारासह आता सरपंचांनी सांगितलं, अतिशय चांगलं असं त्यांनी अन्नदानाचं या ठिकाणी काम केलं. त्यांचं सुद्धा मी मनापासून तर मनापर्यंत अभिनंदन करते आणि स्वागत करते. असाच हा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे असाच चालत राहावा असं मी शुभेच्छा माझ्या वतीने तसेच उपस्थित माझ्या सर्व महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने मी अखंड हरिनाम सप्ताहाला पुढील वाटचालीस सदिच्छा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबते. रामकृष्ण.
संजीवनी समाधी या प्रित्यर्थ अखंड हरिनाम सोहळा 7 दिवसापासून या ठिकाणी पार पडत असताना खरं तर कोणी काही मागितल्याने कोणाला काही मिळतंय आणि कोणी काही दिल्याने कोणाला काही दिल्या जात आहे. पण वारकरी संप्रदायामध्ये कुठलाही भेदभाव नसताना वारकरी संप्रदायामध्ये सांप्रदायिक क्षेत्रामध्ये ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे त्याला अखंड स्वरूपाचा एक नवरत्न असताना दागिना दिला जातो आणि या संप्रदायाची मुहूर्तमेढ आपल्या अरणगाव पंचकृषीतून भारतभर देशभर ही मुहूर्तमेढ ठेवल्या जाते. ही परंपरा कधीच खंडित न होणार ही ज्ञानदान आणि या ज्ञानदानाच्या माध्यमातून आपण काल्याच्या कीर्तनाचा सर्वजणांनी आस्वाद घेतलेला आहे. मनामध्ये कोणाच्या काही साचला असेल, काल्याच्या कीर्तनामधून निघून गेला असेल, या संतांच्या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर संत बुवाजीबुवा देवस्थान ट्रस्ट अरणगाव त्यांचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, आपल्या पंचकृषी सर्व वारकरी संप्रदायातले भक्तगण, त्याचबरोबर अरणगाव पंचकृषी आलेले सर्व शेतकरी कुटुंबातले, जरी गळ्यात माळ नसेल पण माळकरी म्हणून या परमार्थाने आपली एक शिपाई पाईक म्हणून आपण या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाचा प्रसाद रूपी आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर कटारिया परिवार असेल, हिरण परिवार असेल, मी आपल्या सर्वांचा अरणगाव पंचकृषीच्या वतीनं, वैयक्तिक अरणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपण अखंड हरिनाम सप्त्यासाठी ज्या ज्या कुणी यांनी टाळकरी असेल, मृदंगकारी असेल, वारकरी असेल, कीर्तनकार असेल, श्रोते असतील, कष्टकरी करणारे सर्व विश्वस्त मंडळ असेल, यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
उपस्थित सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं आदर सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानून परमेश्वराला विनंती करतो की शेतकरी राजाला सुखी आणि समाधानी होऊ दे हीच अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.